धुळे तालुक्यातील घोरदड गावात गेल्या अनेक वर्षापासून विहीर खोदण्यात आली होती. ही विहीर जवळपास चाळीस ते पन्नास वर्षे जुनी असल्यामुळे ती आता पूर्णपणे जीर्ण झाली आहे आणि या विहिरीमध्ये लहान बालक तसेच जनावर पडून मृत्यू होण्याचा धोका निर्माण झाला आहे. यासाठी वस्तीतील काही नागरिकांनी ग्रामपंचायतकडे विहीर बुजून टाकावी याकरता मागणी केली होती. या मागणीच्या नुसार ग्रामपंचायतमध्ये तसा ठराव देखील मंजूर करण्यात आला. मात्र गावातीलच काही मुलांनी ही विहीर बुजवायला आपला विरोध दर्शवला असून या संदर्भात काही गावकऱ्यांनी विरोधात भूमिका घेतली आहे. ही भूमिका घेणाऱ्या समाजकंटकांमुळे गावात जातीय तेढ निर्माण होऊन दोन गटांमध्ये याचा वाद होण्याची शक्यता गावकऱ्यांनी वर्तवली. यामुळे खोरदड गावातील ग्रामस्थांनी धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांची भेट घेऊन या समाजकंटकांचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी केली. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे पी आय साहेबांना निवेदन देण्यात आले की कोरदड येथील असलेल्या अ, जुनी विहीर दुरु जुनी विहीर बुजण्याबाबत सदरी ग्रामपंचायतमध्ये ठराव मंजूर झाला असून त्याबाबत ब- बरेचसे अशी काही मंडळी आहे ती दोन समाजामध्ये तेढ निर्माण करत असून सदरी त्याबाबत आम्ही पोलीस स्टेशन पी आय साहेबांना तेच निवेदन दिले आहे की यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा.
पी आय साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला?
पी आय साहेबांनी याबाबत लवकरात लवकर आम्ही देखील निर्णय घेऊ याबाबत अ, असे सांगून आम्हाला अ, सांगितले आहे.